धनु राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये शुक्रादित्य राजयोग तयार होतोय. हा राजयोग धनु राशीच्या लोकांना काय देईल? उत्तम आर्थिक लाभ देईल, उत्पन्नात लक्षणीय वाढ दिसून येईल, जुने कर्ज फेडण्यासाठी सुद्धा या महिन्यात तुम्हाला मदत होईल, नवीन व्यावसायिक भागीदारी सुद्धा यशस्वी होईल, नवे करार हाती लागतील, समाजातल्या वरिष्ठ मंडळींचं आणि मित्रांचं तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. गुंतवणूक असेल किंवा शेअर बाजार असेल या दोन्हींमधूनही फायदा होण्याची शक्यता आहे. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी नोव्हेंबर महिना धनुराशीसाठी घेऊन येतोय, चला जाणून घेऊया. मंडळी, धनुराशीचे लोक कसे असतात माहिती का? स्वातंत्र्यप्रेमी असतात, प्रचंड आशावादी सुद्धा असतात. म्हणजे बऱ्याचदा असा अनुभव येतो की निराशेच्या परिस्थितीत सुद्धा धनुराशीचे लोक एक नवा दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न करतात. नवीन अनुभव घेण्याची त्यांना आवड असते. प्रवास असेल, शिक्षण असेल, तत्वज्ञान असेल किंवा सत्याचा शोध हा त्यांचा स्वभाव असतो. कधी कधी अति आत्मविश्वास आणि अतिस्पष्ट बोलणं यांना जरा त्रासदायक ठरतं खरं, पण तसं पाहिलं तर अगदी संतुलित रास आहे धनुरास. सगळ्या गोष्टींमध्ये संतुलन ठेवण्याचाही लोक प्रयत्न करतात, कुठेही अतिरेक होणार नाही याकडे खास लक्ष देतात. तसं पाहिलं तर धनुराशीच्या लोकांचा राग प्रचंड वाईट असतो, पण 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 त्या टोकाचा राग येणार नाही याची काळजी हे स्वतः आधीच घेतात. धनुराशीच्या लोकांच्या स्वभावातली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे स्वतःहून कुणाच्या फाटक्यात पाय घालायला जात नाही आणि दुसऱ्यालाही प्रमाणाच्या बाहेर स्वतःच्या आयुष्यात डोकावू देत नाही. अशा या बॅलन्स राखणाऱ्या राशीसाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये काही चांगल्या तर काही चिंता करणाऱ्या घटना घडू शकतात. सगळ्यात आधी बोलूया कौटुंबिक स्थितीबद्दल. कौटुंबिक जीवनामध्ये धनुराशीच्या लोकांचे जर काही वाद असतील तर ते वाद नोव्हेंबर महिन्यामध्ये मिटण्याची शक्यता आहे. पालकांचा आशीर्वाद आणि पाठिंबा मिळेल. काही जणांना घर बदलायचं असेल किंवा नवीन घराची खरेदी करायची असेल तर त्यासाठी हा काळ उत्तम असेल. घरात धार्मिक वातावरण राहील. विशेषतः कार्तिकी एकादशीच्या सुमारास पूजा, व्रत, उपवास, प्रवचनं, कीर्तनं यामध्ये सहभागी होऊन तुम्हाला मनशांती मिळेल. आर्थिक स्थितीचा विचार करता नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत, एक गुरु आणि शुक्र. गुरु आणि शुक्र अनुकूल असल्यामुळेच आर्थिक लाभाच्या नव्या संधी हा महिना तुम्हाला देऊ शकतो. आर्थिक लाभाच्या नव्या संधी म्हणजे काय? तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते परत मिळतील. तुम्ही पैसे याआधी कुठे गुंतवले असतील तर त्यावर चांगला परतावा तुम्हाला मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना हा काळ लाभदायक राहील. नोव्हेंबरचा दुसरा आठवडा विशेषतः तुम्हाला धनलाभ आणि वाढत्या उत्पन्नाच्या दृष्टीने शुभ राहील. खर्च वाढण्याची शक्यता असली तरी बहुतेक आवश्यक कारणांसाठीच तो खर्च असणारे, अनावश्यक नाही. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा असा अनुभव असेल की आम्हाला आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसत नाहीये किंवा आर्थिक प्रगती आमची होत नाहीये, तर त्याच्यावर अतिशय प्रचंड प्रभावी उपाय आहे जो तुम्ही करून बघा. तो उपाय म्हणजे रोज शुक्रवारी अकरा वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणणं. हा उपाय तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमची आर्थिक स्थिती सुधारत नाही. तुमच्यावर कर्ज असेल किंवा नोकरी लागत नसेल किंवा व्यवसाय चालत नसेल, असा कुठल्याही प्रकारची आर्थिक समस्या तुम्हाला असेल तर आई लक्ष्मीला शरण जाऊन महालक्ष्मी अष्टकाचा दर शुक्रवारी अकरा वेळा पाठ करा. हे स्तोत्र खरं सांगू म्हणायला अजिबात अवघड नाहीये. हे मी स्वतः सुद्धा करून पाहिलेलं आहे, त्यामुळे हे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. सोपं आहे म्हणायला. आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर हे स्तोत्र आहे. तुम्ही हे स्तोत्र कसं म्हणायचं ते ऐकून ऐकून म्हणायला शिकू शकता आणि हे स्तोत्र म्हटल्यानंतर या स्तोत्राचं अकरा वेळा जे अनुष्ठान करायचं ते करू शकता. त्यामुळे निश्चित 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 लाभ होतो. आता वळूया नोकरी आणि करिअरकडे. धनुराशीच्या लोकांच्या नोकरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर नोकरीत प्रगती किंवा नवीन प्रोजेक्ट मिळणं किंवा वरिष्ठांकडून कामाचं कौतुक होणं या चांगल्या गोष्टी घडू शकतात. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी नोव्हेंबरचे शेवटचे शेवटचे दिवस चांगले असतील. सरकारी क्षेत्रातील लोकांना सुद्धा बढतीची शक्यता आहे. तांत्रिक क्षेत्रामध्ये ज्या व्यक्ती काम करतायत त्यांना नवीन शिकण्याची संधी मिळेल. व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी, वाढीसाठी हा काळ योग्य आहे. नवीन भागीदारी किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ चांगला आहे. मात्र व्यवहार करताना जास्त विश्वास ठेवण्यापेक्षा सगळ्या अटी नीट तपासून पहा, कागदपत्रांची नीट तपासणी करा. गुरुचा प्रभाव असल्याने नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी नोव्हेंबरचा पहिला आठवडा विशेष अनुकूल ठरेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रेमसंबंधात गोडवा राहील. दीर्घकाळापासून जर काही मतभेद चालू असतील तर ते संपुष्टात येतील. अविवाहितांना या महिन्यामध्ये एखादं चांगलं स्थळ समोर येण्याची शक्यता आहे. आता ज्या लोकांचा विवाह आधीच झालेला आहे त्यांना त्यांच्या जोडीदाराबरोबर समजूतदारपणा वाढल्याचं जाणवेल. प्रवास किंवा रोमॅन्टिक वेळ तुम्ही घालवाल. वीस नोव्हेंबर नंतर लहान सहान गैरसमज जरा तुम्हाला त्रास देऊ शकतात, त्यामुळे स्पष्ट संवाद ठेवण्याची गरज आहे. धनुराशीच्या लोकांचं आरोग्य तसं उत्तम राहणार आहे नोव्हेंबर महिन्यात, पण थोडासा मानसिक ताण, निद्रानाश या गोष्टी त्रास देऊ शकतात. प्रवास थकवणारा ठरू शकतो, डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यासाठी नियमित आहार, योग्य व्यायाम या गोष्टींचं पालन करावं लागेल. नोव्हेंबर महिन्यात गुरु शुक्र योग, मंगळ सूर्याची युती धनुराशीसाठी अत्यंत शुभ आहे. हा योग लाभ आणि प्रगतीचा काळ दर्शवतो. नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, शिक्षण असेल, व्यवसाय विस्तार असेल, विवाह ठरण्यासाठी सुद्धा हा काळ योग्य मानला जातो. त्यामुळे आता नोव्हेंबर महिना तुम्हाला ग्रहांचं विशेष पाठबळ मिळवून देणार आहे हे लक्षात ठेवा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना धनु राशीसाठी सकारात्मक परिवर्तन, प्रगती आणि आनंद घेऊन येईल. आर्थिक प्रगती, कौटुंबिक आनंद आणि प्रेमात गोडवा सुद्धा घेऊन येईल. या सगळ्या बाबतीत लाभाचेच संकेत आहेत. फक्त अहंकार आणि घाई टाळा आणि चांगल्या व्यक्तींचं मार्गदर्शन घ्या. चुकीच्या व्यक्तींचं मार्गदर्शन तुमचा तोटा करू शकतं. त्यामुळे ज्यांचं कुणाचं मार्गदर्शन तुम्ही कुठल्याही बाबतीत घेताय, विवाहाच्या बाबतीत असेल, गुंतवणुकीच्या बाबतीत असेल, नोकरीच्या बाबतीत असेल, व्यवसायाच्या बाबतीत असेल, ज्या व्यक्तींचे सल्ले घेताय ती व्यक्ती त्याला पात्र आहे ना, सल्ले देण्याला पात्र आहे ना, याचा जरा विचार करून मगच त्यांच्याकडून तुम्ही सल्ले घ्या.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.